shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष हा महिना सुरू झाला आहे आणि उद्या पाच डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. ज्या प्रकारे श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला जातो तितकाच मार्गशीर्ष हा महिना देखील अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. मार्गशीर्ष हा महिना भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित केला जातो. असे म्हटले जाते की हा महिना यांना अत्यंत प्रिय आहे. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांवर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी देखील प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सात जन्माची दरिद्रता नष्ट होईल, घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, कर्ज फिटेल आणि घरातील गरिबी ही कायमची दूर होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकतात. एकूण चार गुरुवार या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येत आहे. तर या चारपैकी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर घरामध्ये स्त्रीला मासिक धर्म असेल, सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका, तर तो गुरुवार सोडून द्या आणि पुढच्या गुरुवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुळस ही वनस्पती अतिशय पवित्र आणि शुभ मानली जाते. आपल्या प्रत्येकाच्या घरी तुळस ही आवर्जून लावलेली असते. असे मानले जाते की दररोज सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी घातल्यास आणि त्या रोपाची पूजा केल्यास घरात सुख समृद्धी नांदत असते. धर्मशास्त्रानुसार असे म्हटले जाते की या वनस्पतींना देखील मानवाप्रमाणे संवेदना असतात. वनस्पतींना वातावरणातल्या बदलांची सर्वात अगोदर जाणीव होते. हाच गुण तुळशीच्याही अंगी असतो. त्यामुळे तुमच्या कुटुंबावर एखादं संकट येणार असेल तर त्याची जाणीव सर्वात अगोदर घरासमोरच्या तुळशीला होते. आणि म्हणून म्हटलं जातं की कुटुंबावर संकट येणार असेल तर ती काळजी घेऊन तुळस सुकून जाते आणि आपल्या कुटुंबावरचं संकट हे टळत असतं. आणि म्हणून घरामध्ये नेहमी ही तुळस लावलेली असावी, यामुळे आपल्या कुटुंबावर कोणतंही संकट हे येत नाही.
तुळशीला हरिप्रिया म्हटले जाते, विष्णुप्रिया म्हटले जाते, कारण तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. आणि उद्या गुरुवार आहे. गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. तर गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. आणि या अतिशय शुभ योगावरती आपल्याला ही एक वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे. जर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, मग ते घराचं असेल, गाडीचं असेल किंवा इतर एखादं कर्ज तुमच्यावरती असेल आणि ते कर्ज परतफेड करण्याचा तुम्ही भरपूर प्रयत्न करत असेल परंतु ते कर्ज तुमच्याकडनं फिटलं जात नसेल, कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. या उपायाने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतात. तसेच घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागतो, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळी केला तरीही चालेल, दुपारी केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची वस्तू लागणार आहे ती म्हणजे कवडी. तर एक नवीन कवडी जी असते तर ती आपल्याला आणायची आहे. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे ही कवडी जी आहे तर ती मिळत असते. कवडी घेताना आपल्याला पिवळ्या रंगाची कवडी घ्यायची आहे आणि जर तुम्हाला पिवळ्या रंगाची कवडी भेटली नाही तर तुम्ही पांढऱ्या रंगाची कवडीसुद्धा आणू शकता. पांढऱ्या रंगाची कवडी जर तुम्ही घेतली तर ती तुम्हाला हळदीमध्ये पिवळी करून घ्यायची आहे. आता सर्वप्रथम काय करायचं आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे. यानंतर ना आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि थोडासा गूळ टाकायचा आहे आणि हळदी कुंकू, अक्षदा फुले तुम्हाला घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीपाशी उत्तरेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुळशीला हे जल अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतरनं सात प्रदक्षिणा या तुळशीला तुम्हाला करायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करायला जागा नसेल तर स्वतःभोवती या प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. यानंतरनं एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. जो दिवा आपण तुळशीपाशी लावला होता तर त्या दिव्यासमोर बसायचं आहे आणि एक कवडी मी तुम्हाला सांगितली होती तर ती कवडी तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे.
यानंतरनं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. यानंतरनं ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे, तर हा तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. यानंतरनं ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा मंत्र आहे. यानंतरनं आपली मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. घरातील आर्थिक संकट, घरातील इडापिडा, दरिद्री दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमची एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर ही कवडी तुम्हाला त्या दिव्यामध्ये, तुपामध्ये टाकायची आहेत. यानंतर तुम्हाला हा दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत ती कवडी तशीच त्या दिव्यामध्ये ठेवायची आहेत. दिवा विझल्यानंतर त्या दिव्यातून तुम्हाला ती कवडी काढायची आहेत आणि यानंतर त्या तुळशीच्या मातीमध्ये तुम्हाला दाबून द्यायची आहेत. ती दाबताना सुद्धा तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत. कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. या कवडीने माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि प्रसन्न होते. यामुळे या दिवशी जर हा उपाय जर केला तर माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करते. कारण या दिवशी माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वावरत असते, फिरत असते आणि म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण सुद्धा करायचं आहे. तसेच व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा घरात केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. संपत्तीचे योग जे आहेत तर ते जुळून येत असतात. तर हा उपाय आणि या सेवा तुम्हाला उद्याच्या दिवशी अवश्य करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.